भारतामध्ये लोकशाही असून निवडणूक ही लोकशाहीचा एक स्तंभ आहे. या निवडणूक प्रक्रियेबद्दल विद्यार्थ्यांना माहिती व्हावी यासाठी राधानगरी तालुक्यातील कौलव हायस्कूल अँन्ड ज्युनियर कॉलेजमध्ये मुलांना निवडणुकीचे धडे देण्यात आले. मतदान पेटीचा उपयोग करून मतदानाचा आनंद यावेळी उमेदवारांनी घेतला. प्रचार यंत्रणा कशी राबवायची, अगदी निवडणूक जाहीर झाल्यापासून निकाल लागेपर्यंतची निवडणूक प्रक्रिया मुलांना समजावी यासाठी शालेय निवडणूक घेतल्याचे मुख्याध्यापक RG Bhosale यांनी सांगितले. विशेष म्हणजे ही निवडणूक
केंद्राध्यक्ष म्हणून RG Bhosale तर निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून GB Patil यांनी जबाबदारी पार पाडली. या निवडणुकीत GS Tushar Bhopale, LR Shravani Shinde, आरोग्यमंत्री हर्षवर्धन कुंभार, सहलमंत्री आरती बर्गे, स्वच्छता मंत्री वृषाली पाटील, शिस्त मंत्री पायल बर्गे, क्रीडा मंत्री वेदांत यादव या सर्व विद्यार्थ्यांची निवड झाली. निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापक RG Bhosale, GB Patil, BD Gongane, Eknath Patil, Amol Lad, Rohit Patil, SD Patil, Anil Kamble, Deepak Sonalkar, Bharti Patil madam, Ravi Patil यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. निवडीनंतर विद्यार्थ्यांनी आनंदोत्सव गुलालाची उधळण करत साजरा केला.